अल्पावधीतच जनसामान्यांचा आवाज बनलेली आणि महाराष्ट्रातील चालू घडामोडी, ठळक ताज्या बातम्या पाहण्यासाठी Breaking News Marathi या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. मुख्य संपादक वसंत पानसरे.
सोगाव परिसरात चोरट्यांचा धुमाकूळ. ग्रामस्थांनी पाठलाग करून एका चोरट्याला पकडून दिले पोलिसांच्या ताब्यात. परिसरात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण. शहापूर तालुक्यातील किन्हवली पोलीस स्थानकाच्या हद्दीत शुक्रवार दिनांक 4 ऑक्टोबर रोजी रात्रीच्या 12 वाजताच्या सुमारास सोगाव गावातील भटपाडा येथे एका चोरट्याला पकडलं असून ग्रामस्थांनी त्याच्याकडून 2-3 सिम कार्ड, ATM card आणि एक हुक असे साहित्य मिळाले असून ग्रामस्थांनी त्याला पकडून किन्हवली पोलिसांच्या स्वाधीन केलं आहे. ग्रामस्थांनी दिलेल्या माहितीनुसार शुक्रवारी रात्रीच्या सुमारास एक इसम संशयितपणे फिरताना काही युवकांना आढळून आला. त्यांनी एका घरासमोरील कपडे चोरले आणि भटपाड्यातील एका घरात शिरण्याचा प्रयत्न केला. मात्र तेवढ्यात काही लोकांना आवाज आल्यामुळे त्या चोरट्यांनी पळ काढला आणि एका शेतात लपून बसला होता. या गोंधळात सर्व रहिवाशी जागे होऊन सदर चोराचा शोध घेऊन त्याला पकडलाय. यावेळी सदर इसमांनी आम्ही 4-5 जण असून माझे नाव अब्बास असल्याचं सांगितलंय. सदर ग्रामस्थांनी पोलिसांना फोन करून ही माहिती देताच पोलिसांनी घटनास्थळी तात्काळ येऊन सदर चोराला ताब्यात घेतलंय. या घटनेमुळे किन्हवली परिसरात नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलं असून लोक चोरट्यांपासून भीती व्यक्त करत आहेत. दरम्यान ग्रामस्थांनी घाबरून न जाता सतर्क राहण्याचं आवाहन पोलिसांनी केलं असून संशयित काही आढळल्यास पोलिसांना संपर्क करण्याचं आवाहन केलं आहे. Breaking news Marathi, Kinhavali.